उपमुख्यमंत्री आणि नगरविकास खात्याचे मंत्री एकनाथ शिंदे यांची परभणीमध्ये काही दिवसांपूर्वी सभा झाली होती. या सभेमध्ये शिवसेना जिल्हाप्रमुख आनंद भरोसे यांनी शहराच्या विकासासाठी निधी देण्याची मागणी केली होती. त्याला अनुसरून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शहरासाठी विविध योजना मंजूर केल्या असून त्यासाठी लागणाऱ्या निधीला देखील मंजुरी दिली आहे. येणाऱ्या काही दिवसात या कामाची प्रक्रिया देखील सुरू होईल, अशी माहिती शिवसेना जिल्हाप्रमुख आनंद भरोसे यांनी दिली आहे. शिवसेना मध्यवर्ती कार्यालयामध्ये आज घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी ही माहिती दिली आहे.
बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले, या अभंगाप्रमाणेच माननीय नामदार महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी Parbhani जिल्ह्याच्या 12 तारखेच्या दौऱ्यावर आले असता आम्ही त्यांना मागण्या 7-8 मागण्या आम्ही त्या ठिकाणी दिल्या आणि मागण्याचं निवेदन दिलं असता त्यांनी त्यातल्या 2 मागण्या ह्या 6 दिवसातच मान्य केलेल्या आहेत. मल निसारण आणि त्यासोबतच समांतर पाणी पुरवठा योजना, या योजनेला त्यांनी आज 18 तारखेला ही मंजुरी दिली. मी सर्व परभणीकरांच्या वतीनं त्यांचे मी आभार व्यक्त करतो आणि पुन्हा येणाऱ्या या ठिकाणी परभणीकरांच्या ज्या समस्या आहेत, रस्त्याच्या असतील, त्यासोबतच ज्या नाट्यगृहाच्या असेल, त्यासोबतच ॲम्फी थिएटरच्या असतील, त्यासोबतच नवीन एक गार्डन डेव्हलपमेंट असेल, ह्या सर्व योजना येणाऱ्या काळामध्ये आमचं नाट्यगृह असेल, जुनं नाट्यगृह नटराज रंगमंदिर, त्याला सुद्धा निधी देऊन उपकृत करावे, हीच आमची माननीय नामदार शिंदे साहेबांकडे या ठिकाणी आमच्या मागणी राहील आणि निश्चित ते पुढच्या काळामध्ये सुद्धा ह्या मागण्या या मान्य करतात. हे जे प्रकरण आहे हे प्रकरण आताच नाहीये, हे 22-23 वर्षामध्ये फक्त आणि फक्त Parbhani एवढंच शहर महानगरपालिका ही अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीमची आणि पाणी पुरवठ्याची ही राहिलेली होती. मला सांगायचे विरोधकांना, ज्यावेळेस तुमच्या हातात होतं तर तुम्ही का केले नाही? 22-23 पासून ह्या अमृतचा विषय हा राहिलेला होता, तुम्ही का पुढाकार घेतला नाही? तुम्ही एवढं विरोध करण्याचं काय कारण आहे? आज परभणीमध्ये जर का हे भेटत असेल तर मला वाटतं की तुम्ही सुद्धा या ठिकाणी माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचे आभार व्यक्त केलं पाहिजे की या ठिकाणी आज सर्व परभणीकरांच्या प्रयत्नांना आज यश आलेलं आहे. पालिकेमध्ये आम्ही सर्व या ठिकाणी जवळपास 5 नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाचे फॉर्म भरलेले आहेत आम्ही. आता या ठिकाणी आम्ही तुम्हाला सातत्यानं या ठिकाणी सांगत आलेलो आहेत की महायुतीच्या अनुषंगानं आम्ही लोकसभा आणि विधानसभा जशा लढल्यात त्याच पद्धतीचं आमचं म्हणणं आहे की ह्या सुद्धा निवडणुका या महायुतीच्या माध्यमातूनच लढवल्या गेल्या पाहिजेत. जर त्यामध्ये जर काय कुठं तडजोड करण्यात येत असेल तर आम्ही या ठिकाणी तयार आहोत आणि जे कोणी पक्ष या ठिकाणी स्वबळाची भाषा बोलत असेल तर त्याच्यासोबत सुद्धा आम्ही निवडणूक लढवण्यास तयार आहोत.
मुख्यमंत्री
मी त्यावेळेस सुद्धा त्यांना ते सांगितलं की 1000 वर्षापूर्वीचं शिवमंदिर आहे आपल्या माळी गल्लीतलं, त्याला सुद्धा आज एकदम पुरातन आहेत आणि त्या पुरातन विभागाकडून त्याला डेव्हलपमेंटसाठी त्या माननीय नामदार शंभूराज देसाई यांच्याकडून निधी देण्यात यावं असं सुद्धा आम्ही त्या ठिकाणी त्यांना सांगितलेलं आहे. निश्चित ते सुद्धा प्रश्न आमचा मार्गी लागल. आता या ठिकाणी महानगरपालिकेच्या अनुषंगानं सगळी व्यस्तता असताना येणाऱ्या काळामध्ये आम्ही माळी गल्लीतली जे मंदिर आहे जे मंदिराचा सुद्धा जीर्णोद्धार आम्ही करणार आहोत.
प्रतिनिधी रियाज कुरेशी, DALP news, Parbhani.